नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आजची बातमी ही माझ्या नादाला लागू नको. निलेश बेट्या, तू ज्या शाळेत शिकतो त्या शाळेचा मी हेडमास्तर आहे. तू जर माझ्या कार्यकर्त्यांना दम दिला तर तुझा असा कण जिरवीन की तुला उठता बसता अजित पवार दिसेल. जे माझ्या नादाला लागले त्याचा मी पुरता बंदोबस्त केलेला आहे. तू किस झाड की पत्ती, जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, असा खणखणीत इशारा पारनेर तालुक्यातील सभेत अजित पवार यांनी निलेश लंकेंना दिला. पारनेर तालुक्यातील सुजय विखे यांच्या प्रचार सभेत बोलत होते.
तुला तू ज्या शाळेमध्ये शिकतोय त्या शाळेचा हेडमास्तर अजित पवार. दिल्या ना, तू धमक्या देऊन माझ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला आणि मी जर तुझ्या मागे लागलो तर आमच्या ग्रामीण भागात म्हणतात कंड जिरवायचा कंड, असा कंड जिरवी की परत तुला सतत अजित पवारच डोळ्यासमोर. तू माझ्या नादी लागू नको. महाराष्ट्रात जे जे माझ्या नादी लागले त्याचा पुरता बंदोबस्त केलेला महाराष्ट्रात. अरे तू तर किस झाड की पत्ती है.